News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
अहिल्यानगरात इस्कॉनची श्री जगन्नाथ रथयात्रा यशस्वीपणे पार पडली. आमदार संग्राम जगताप, एस पी घारगे यांच्याकडून आरती, Sandipani च्या विद्यार्थ्यांची उत्साही कामगिरी. आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ अहिल्यानगरच्या वतीने शनिवार पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी श्री जगन्नाथ रथयात्रा भक्तिभावाने पार पडली. सांदीपनी अकॅडमीच्या विशेष सहकार्यामुळे या वर्षीचा सोहळा अधिक भव्य झाला. ही रथयात्रा आम्रपाली गार्डन येथून सुरू होऊन पारिजात चौक, गुलमोहर रोड, कुष्ठधाम, सोनानगर, शंभूराजे चौक, रासनेनगर, डवले हॉस्पिटल, नगर मनमाड रोड मार्गे परत आम्रपाली गार्डन येथे आली. फुलांनी सजवलेला रथ, हरिनाम संकीर्तन आणि भक्तांचा उत्साह पाहण्यासारखा होता. यात्रेची सुरुवात आमदार संग्राम जगताप व पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या हस्ते महाआरतीने झाली. सायंकाळी दीपदान, कथा, सांस्कृतिक कार्यक्रम आणि महाप्रसाद वाटप झाले. सांदीपनी अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी विशेष सांस्कृतिक सादरीकरण करून सर्वांचे लक्ष वेधले. इस्कॉनच्या वतीने भाविकांसाठी मोफत बस सेवा देण्यात आली होती. या रथयात्रेला शहरातून हजारो भक्तांनी सहभाग घेतला.
हरे कृष्णा. आज आपने इस अहिल्यानगर में बहुत ही बड़ा इस्कॉन की ओर से ये जगन्नाथ रथ यात्रा महामहोत्सव यहाँ पे मनाया जा रहा है. इसके लिए हजारों लोग यहाँ पे आए हैं. ये जो जगन्नाथ रथ यात्रा है, जैसे जगन्नाथपुरी में होता है हर साल, उसी धरती पर ये यहाँ पे हम अहिल्यानगर में कर रहे हैं कि जो लोग जगन्नाथपुरी नहीं जा सकते उनके लिए जगन्नाथ जी यहाँ अहिल्यानगर में आए हैं सबको दर्शन प्रदान करने के लिए. तो जगन्नाथ जी बहुत ही कृपालु भगवान हैं कि जो अपने मंदिर से बाहर निकलते हैं, जो मंदिर नहीं आ सकते उनको दर्शन प्रदान करने के लिए भगवान रथ के ऊपर आरूढ़ होके यहाँ पे सबको दर्शन देते हैं, अपनी कृपा प्रदान करते हैं. तो इस आज के रथ यात्रा के लिए हमारे माननीय आमदार संग्राम भैया जी जगताप भी आए थे, उनके द्वारा ही उसका उद्घाटन हुआ. साथ साथ हमारे एस पी साहब भी आए थे, उनके द्वारा भगवान का पूजा हो गया और अभी यहाँ पे ये रथ यात्रा शुरू होने जा रही है. तो आप सभी अहिल्यानगर वासियों को भगवान की कृपा प्राप्त करें, ऐसे मैं भगवान को प्रार्थना करता हूँ. हरे कृष्णा, जय जगन्नाथ.
आज इस्कॉन अहिल्यानगरच्या वतीनं सालाबादप्रमाणे गेल्या सहा वर्षापासून जगन्नाथ रथ यात्रेचं आयोजन या ठिकाणी केलं जातं. आज देखील या वर्षी दोन हजार पंचवीस मध्ये देखील ते आयोजन करण्यात आलं आणि मोठ्या संख्येनं आमच्या अहिल्यानगर वासियांनी देखील त्याला प्रतिसाद दिलेला आहे. इस्कॉन नेहमी मानव सेवा मानव सेवा हीच ईश्वर सेवा मानून सातत्याने कुठेतरी सेवा करत आलेला आहे. पण तरी देखील बांगलादेश सारख्या ठिकाणी काही जिहादी लोकांनी तिथं खाल्लं, त्यांच्या संकटकालीन परिस्थितीमध्ये त्यांना जीव घातला इस्कॉन परिवाराने. पण त्या जिहाद्यांनी ज्यावेळेला धर्माचा विषय आला तर इस्कॉन टेम्पल देखील उद्ध्वस्त करायला मागं पुढे पाहिलं नाही. अशी निष्ठा आणि सेवा करणारे लोक इस्कॉन परिवाराचे ते आज देखील त्या ठिकाणी आहेत. त्यांच्याकरता मी आज जगन्नाथाचरणी प्रार्थना करतो की त्यांना अधिक शक्ती मिळो, अधिक बळ मिळो आणि अशीच मानवसेवा ते बांगलादेश जरी म्हणजे संकटकालीन परिस्थितीमध्ये जरी असले तरी ते करत राहो, त्यांच्या अशी भगवंताचरणी प्रार्थना करतो.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.